नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका चिमुकल्या दिव्याची म्हणजे एका विद्यार्थ्याची गोष्ट सांगणार आहे. गाव लहान होतं, पण स्वप्न मोठी होती. त्या गावात राहत होता अर्जुन, एका अकरावीचा विद्यार्थी. त्याचं घर अतिशय गरिबीत होतं. वडील शेतमजूर, आई घरकाम करणारी. घरात वीज नव्हती, मोबाईल तर दूरच, पण डोळ्यात आशेचा किरण, एक दिवा नक्कीच होता. अर्जुनाला लहानपणापासून अभ्यासाची आवड होती. गावातल्या शाळेतल्या गुरुजींना अनेक वेळा त्याच्या हुशारीचं कौतुक केलं होतं. पण परिस्थिती फार हालाकीची. शाळेतून आल्यावर तो आईसोबत शेतात मदत करत असे. रात्री वीज नसे, म्हणून दिव्याच्या उजेडात तो अभ्यास करावा लागे. कधी कधी रस्त्याच्या दिव्याखाली बसून तो अभ्यास करायचा. शेजारचे लोक म्हणायचे, "अरे, एवढं कशाला झिजतोस? शेवटी वडिलांसारखी मजुरीच करायची आहे." पण अर्जुन गप्प बसायचा. त्याला माहीत होतं, त्याचं भविष्य वर्तमानासारखं असायला नको. एके दिवशी शाळेत जाहिरात आली. जिल्हास्तरीय गणित स्पर्धा. अर्जुनचा उत्साह गगनात मावेनासा झाला. पण नोंदणीसाठी फी नव्हती, वीस रुपये. घरी पैसे नव्हते. आईला विचारलं. तिने थोडा वेळ विचार केला आणि मुठीत धरलेले तिचे काही पैशाचे नाणे त्याच्या हातात दिले. ती म्हणाली, "बाळा, आपण गरीब आहोत, पण तुझ्या बुद्धीला गरीब होऊ देणार नाही." अर्जुनने स्पर्धेत भाग घेतला आणि त्याचा पहिला क्रमांक आला. पहिल्यांदाच त्या शाळेचे नाव पेपरमध्ये छापून आलं. त्याला एक सर्टिफिकेट आणि पाचशे रुपयाचं बक्षीस मिळाले. त्याने ते वडिलांच्या हातात ठेवले आणि म्हणाला, "बाबा, ही माझी पहिली कमाई." आता अर्जुन दहावीत होता. त्याच्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचा टप्पा. पण नियतीने त्यासमोर एक कठीण प्रसंग उभा केला. वडिलांना अचानक आजार झाला. शेतात काम करणं थांबलं. आईला गावात दोन घरी कामं स्वीकारावी लागली. अर्जुन शाळेवरून आल्यावर जनावरांना चारा घालायचा, पाणी भरायचा आणि मग अभ्यास. एक दिवस गुरुजींनी विचारलं, "अर्जुन, अभ्यास कमी का झालाय?" अर्जुन म्हणाला, "गुरुजी, अभ्यासाचं पुस्तक आहे, पण झोपायला वेळ नाही. पण मी हार मानणार नाही." गुरुजी थबकले. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी अर्जुनला एका जुन्या विद्यार्थ्याचं टेबल आणि फॅन आणि काही जुने गाईड्स बुक दिली. दहावीचा निकाल लागला. शाळा गजबजली होती. अर्जुन थरथरत पुढे गेला. त्याचा पहिला नंबर आला, त्र्याण्णव टक्के. शाळा आनंदाने न्हाली. गुरुजींनी त्याला स्टेजवर बोलावलं आणि म्हणाले, "ही यशोगाथा पैशाची नाही, तर पायातील काट्यांवर चालणाऱ्या विश्वासाची आहे." अर्जुनच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे आनंदाचे, जिद्दीचे आणि कष्टाचे अश्रू होते. दहावीनंतर कॉलेजसाठीही पैसे नव्हते. अर्जुनने स्थानिक महाविद्यालयात प्रवेश घेतला. दिवसा शिकणं आणि संध्याकाळी ट्युशन आणि सुट्टीत शेतीची कामं, हेच त्याचं आयुष्य होतं. पण त्याने एक वचन स्वतःला दिलेलं होतं, मी डॉक्टर होईल. त्याने प्रत्येक टप्प्यावर आपल्या गरिबीला आधार न बनवता ऊर्जा बनवलं. एन एन ई टी परीक्षेसाठी अर्जुनकडे कोचिंगला जाण्यासाठी पैसे नव्हते. त्याने इंटरनेट कॅफेत जाऊन यूट्यूबवर मोफत लेक्चर्स ऐकून सुरू केली. दररोज आठ ते दहा तास अभ्यास, स्वतःचे नोट्स, जुन्या प्रश्नपत्रिका हेच त्याचे मार्गदर्शक. अर्जुन म्हणायचा, "माझं आयुष्य म्हणजे एक झपाटलेली धाव आहे. मी थांबून मागे वळत बसलो तर ध्येय कधीच सापडणार नाही."
एन ई टीचा निकाल लागला. अर्जुनचे नाव यादीत होते आणि तो सरकारी मेडिकल कॉलेजसाठी पात्र ठरला. गावात आनंदाचा शिरशिराट. लोक म्हणायचे, हाच तो अर्जुन. जेवायला भाकर नव्हती, पण डोळ्यात स्वप्न होती. आई वडिलांना अभिमान वाटत असे. अर्जुन त्यांच्या पायावर पडला आणि म्हणाला, ही तुमच्या कष्टाची आणि माझ्या जिद्दीची कमाई आहे. अर्जुन आज डॉक्टर आहे, पण तो विसरला नाही की तो कुठून आला. तो आजही रविवारी गावात येतो, फुकट आरोग्य शिबिर घेतो आणि गरीब मुलांना मार्गदर्शन करतो. तो सांगतो, स्वप्न मोठी बघा, कारण परिस्थितीची ओळख स्वप्नाच्या उंचीने होते. गरिबी तुमचा शत्रू नाही, तो तुमचा गुरु ठरू शकतो, जर तुम्ही कधीच हार मानली नाहीत. परिस्थिती कुठलीही असो, जर मनात आपण जिद्द धरली तर यश अटळ आहे. साधनं नसली तरी साधना असली पाहिजे. संकट ही संधीची बीजं असतात. मी शकतो हा विश्वास सगळ्यात मोठा शस्त्र आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी आवडली? जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.